स्वागत. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अं, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी डोकावतोच, अतिविचार. म्हणजे डोक्यात खूप विचार येणं वेगळं, पण तेच विचार जेव्हा, काय म्हणतात त्याला, आपल्या मनाचा ताबा घेतात तेव्हा काय होतं? हा विषय जरा खोल आहे आणि तो समजून घेण्यासाठी आपण Vidyavachaspati Vidyanand यांचं एक महत्त्वाचं लेखन आहे, अतिविचारावर नियंत्रण, शांतीचा मार्ग. त्यातले काही मुख्य मुद्दे आपण आज बघणार आहोत. म्हणजे अतिविचार म्हणजे काय, का होतो, परिणाम काय आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातून बाहेर कसं पडायचं. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या अतिविचाराच्या चक्रातून बाहेर पडायला काही ठोस मार्ग मिळतात का हे बघणं, मनाला शांत कसं करता येईल. चला तर मग सुरुवात करूया.
अगदी योग्य सुरुवात, कारण अतिविचार हा हा अनेकांना जाणवतो, पण आपण त्याबद्दल फारसं बोलत नाही किंवा ते गांभीर्याने घेत नाही. विद्यानंद यांच्या लेखनाची सुरुवातच मुळी याच्या व्याख्येने होते. ते म्हणतात की अतिविचार म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीबद्दल, विशेषतः नकारात्मक बाजूनी पुन्हा पुन्हा विचार करत राहणं. आणि हे विचार असे असतात की त्यातून काही निष्पन्न होत नाही, म्हणजे पुढे काही मार्ग दिसत नाही, उलट गोंधळ आणि चिंता वाढते फक्त.
त्यांनी याला मनाचा शत्रू असं म्हटले. हे खूप समर्पक वाटलं मला. म्हणजे आपलं मन एकाच ठिकाणी अडकून पडल्यासारखं होतं नाही का, एका लूपमध्ये.
अगदी तसंच, एका तुटक्या रेकॉर्डसारखं. ते याचं विश्लेषण पण करतात पुढे. आपलं मन हे कसं आहे, तर एक विचार निर्मितीचं केंद्र. हजारो विचार येतात आणि जातात दिवसाला, हे स्वाभाविक आहे. काही विचार कामाचे असतात, नियोजनासाठी लागतात, काही सहज येऊन जातात. पण जेव्हा अनावश्यक विचार, विशेषतः असे चिंता वाढवणारे किंवा नकारात्मक विचार, ते प्रमाणाबाहेर वाढतात आणि मनाची जी मूळ शांतता आहे ती बिघडवतात, तेव्हा ती स्थिती म्हणजे अतिविचार. त्यांनी एक उदाहरण दिलंय, जसं कम्प्युटर एकाच कमांडवर अडकतो ना, आणि तीच प्रक्रिया सुरू राहते, सिस्टम हँग होते, तसंच काहीसं मनाचं होतं.
हो. ही हँग होण्याची अवस्था, हे होतं कशामुळे? म्हणजे कारणं काय आहेत यामागे की मन असं अडकून पडतं? लेखकाने सांगितलं आहे का काही?
हो हो नक्कीच. विद्यानंद यांनी काही मुख्य कारणं सांगितली आहेत. यातलं सगळ्यात मोठं कारण ते म्हणतात भविष्यात काय होईल याची भीती, अनिश्चिततेची भीती.
अच्छा.
म्हणजे पुढे काय होणार, गोष्टी आपल्या मनासारख्या होतील की नाही, नोकरीचं काय, पैशाचं काय, आरोग्याचं काय, काही वाईट तर होणार नाही ना. ही जी काय होईलची भीती आहे, त्यामुळे मन सतत भविष्यात रमतं आणि त्यातल्या नकारात्मक शक्यतांवर जास्त लक्ष देतं.
आणि याचा संबंध आत्मविश्वासाशी पण असतो का? म्हणजे ज्यांना स्वतःबद्दल खात्री नसते त्यांच्यात हे जास्त दिसतं.
अगदी बरोबर मुद्दा पकडलात.
आत्मविश्वासाची कमतरता हे दुसरं महत्वाचं कारण आहे. जेव्हा आपल्याला स्वतःच्या क्षमतेबद्दल, निर्णयांबद्दल खात्री नसते, तेव्हा सतत प्रश्न पडतात, मी हे कमू शकेन का? लोक काय म्हणतील? मी फेल झालो तर? प्रत्येक स्टेपवर स्वतःवर शंका आणि मग या शंकांमधून विचारांच्या लांबच लांब साखळ्या तयार होतात.
आणि भूतकाळाचं काय? अनेकदा लोक जुन्या गोष्टींमधून बाहेरच येत नाहीत.
बरोबर. तिसरं कारण तेच आहे. भूतकाळात काही चुका झाल्या असतील, अपयश आलं असेल किंवा एखाद्या गोष्टीचा खूप जास्त पश्चाताप वाटत असेल. मी तेव्हा तसं का बोललो, तो निर्णय घ्यायला नको होता, माझ्यामुळे असं झालं, अशा विचारांमध्ये मन अडकून राहतं. भूतकाळ बदलता येत नाही हे माहिती असून सुद्धा मन तेच उगाळत बसतं आणि मग अपराधीपणाची भावना वाढते.
आणि कॉमन भीती, लोक काय म्हणतील, म्हणजे इतरांच्या नजरेत आपण कसे आहोत, त्यांचं मत काय आहे आपल्याबद्दल, याची जास्त काळजी करणं, हे पण कारण असेल ना?
नक्कीच, हे चौथं महत्वाचं कारण. सतत इतरांकडून आपल्याला मान्यता मिळावी असं वाटणं, त्यांच्या टीकेची भीती वाटणं, यामुळे काय होतं, आपण आपल्या नैसर्गिक भावना किंवा विचारांपेक्षा लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करतो आणि मग विचारांचा एक वेगळंच चक्र सुरू होतं. आणि या सगळ्याच्या मुळाशी अनेकदा एक भावना असते की आपलं आपल्या विचारांवर, भावनांवर नियंत्रणच नाहीये.
हम्म.
आणि जेव्हा ही नियंत्रणाबाहेर असल्याची भावना वाढते, तेव्हा माणूस अजून हतबल होतो आणि विचारांच्या आणखीनच आहारी जातो. हे सगळे घटक मिळून काय करतात, तर मनात नकारात्मक विचार आणि भावनांची इतकी गर्दी होते की अक्षरशः विचारांचा पूर येतो, जो थांबवणं आपल्याला अशक्य वाटू लागतं.
ही कारणं ऐकल्यावर खरंच वाटतं की अरे, हे तर माझ्या बाबतीत पण होतं कधीकधी. पण याचे परिणाम फक्त मानसिक पातळीवरच असतात का? शारीरिक किंवा आपल्या वागण्यावर पण परिणाम होतो काय म्हणतात लेखक?
विद्यानंद यावर खूप जोर देतात की याचे परिणाम फक्त मानसिक नाहीत, ते शारीरिक आणि आपल्या रोजच्या वागण्यावर पण तितकेच गंभीर असू शकतात. मानसिक पातळीवर बघितलं तर सतत विचारांचा मारा झाल्यामुळे मन प्रचंड थकून जातं. त्यांनी इथे मोबाईलच्या बॅटरीचं उदाहरण दिलंय. जसा जास्त वापराने मोबाईल डिस्चार्ज होतो, तशी मनाची ऊर्जा संपून जाते.
हो.
यामुळे मग एकाग्रता कमी होते, गोष्टी लक्षात राहत नाहीत, स्मरणशक्तीवर परिणाम होतो.
आणि झोपेचं काय? हे तर खूप ऐकतो आपण की रात्री विचार थांबतच नाहीत.
अगदी. हा एक खूप मोठा आणि कॉमन परिणाम आहे. रात्री झोपायला गेल्यावर दिवसाच्या घटना, भविष्याची चिंता, जुन्या आठवणी सगळं उफाळून येतं. मन शांतच होत नाही, त्यामुळे झोप लागत नाही किंवा लागली तरी सारखी जाग येते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश वाटण्याऐवजी थकवा आणि चिडचिड.
बरोबर.
आणि झोप पूर्ण झाली नाही की दिवसा पण कामावर परिणाम होतो.
आणि आणि निर्णय घेण्याचं काय? म्हणजे अतिविचारामुळे निर्णय घेणं सोपं होतं की अवघड?
खूप अवघड होतं. हे एक महत्वाचं लक्षण आहे अतिविचाराचं. अतिविचार करणारी व्यक्ती प्रत्येक छोट्या मोठ्या निर्णयावेळी प्रचंड गोंधळते. प्रत्येक ऑप्शनचे फक्त नकारात्मक परिणाम तिला मोठे करून दिसू लागतात. हा निर्णय घेतला तर असं होईल, तो घेतला तर तसं.
या विचारात इतकी अडकती व्यक्ती की निर्णयच घेऊ शकत नाही किंवा निर्णय घेणं पुढे ढकलते.
अच्छा, प्रोक्रॅस्टिनेशन ज्याला म्हणतात.
हो, आणि समजा निर्णय घेतलाच तरी त्यावर शंका घेत राहते. यामुळे काय होतं, आत्मविश्वास अजून कमी होतो. माझ्याकडून कधीच योग्य निर्णय घेतला जात नाही ही भावना पक्की होते.
हे झालं मानसिक आणि वर्तणुकीतील परिणाम. पण शारीरिक आरोग्यावर काय परिणाम होतात?
शारीरिक परिणाम पण महत्वाचे आहेत, दुर्लक्ष करण्यासारखे नाहीयेत. सततच्या या मानसिक ताणामुळे शरीरात स्ट्रेस हॉर्मोन्स म्हणजे कॉर्टिसॉल जास्त प्रमाणात तयार होतात. यामुळे रक्तदाब वाढू शकतो. अनेकांना सतत डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास सुरू होतो.
हम्म.
पचनाच्या तक्रारी, स्नायूंमध्ये ताण जाणवणं, सतत थकवा वाटणं ही लक्षणं पण दिसू शकतात. आणि जर हे खूप काळ चालू राहिलं, अतिविचार आणि चिंता, तर व्यक्तीला उदासीनता म्हणजे डिप्रेशन येण्याचाही गंभीर धोका असतो, असं लेखक स्पष्ट सांगतात. आणि या सगळ्याचा एक मोठा परिणाम म्हणजे काय, तर माणूस वर्तमान क्षणात जगायचंच विसरून जातो.
बरोबर.
शरीर वर्तमानात असतं, पण मन एकतर भूतकाळात रमतं किंवा भविष्याच्या चिंतेत. त्यामुळे साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घेणं पण शक्य होत नाही.
म्हणजे अतिविचार हा फक्त जास्त विचार करणं इतका साधा प्रकार नाहीये. त्याचे आपल्या एकूण आयुष्यावर, आरोग्यावर, आनंदावर खूप खोल परिणाम होतात. ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की लेखक म्हणतात यातून बाहेर पडता येतं. त्यांनी काही उपाय सांगितले आहेत. आता त्यावर बोलूया का? कारण तिथेच खरी आशा आहे.
अगदी. समस्येचं विश्लेषण महत्वाचं आहेच, पण त्यावरचे उपाय त्याहून जास्त महत्वाचे आहेत. विद्यानंद यांनी अतिविचारावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही ठोस आणि प्रॅक्टिकल उपाय सांगितले आहेत. यातला पहिला आणि सगळ्यात महत्वाचा उपाय आहे वर्तमानात राहण्याचा सराव करणं.
प्रेझेंट is a gift असं म्हणतात ना, म्हणजे वर्तमानावर लक्ष केंद्रित करणं.
बरोबर. लेखक म्हणतात की आपलं मन एका लंबकासारखं आहे, सतत भूतकाळ आणि भविष्यकाळात फिरत राहतं. आता भूतकाळ तर आपण बदलू शकत नाही आणि भविष्यावर आपलं पूर्ण नियंत्रण नाही. मग आपल्या हातात काय आहे? फक्त आत्ताचा क्षण, हा क्षण. म्हणून या क्षणात आपलं पूर्ण लक्ष, आपली पूर्ण जाणीव आणायचा प्रयत्न करायचा.
म्हणजे कसं?
म्हणजे जे काम करतोय त्यात शंभर टक्के लक्ष द्यायचं. जेवत असू तर प्रत्येक घासाची चव घ्यायची. चालत असू तर आजूबाजूचा निसर्ग, आवाज, स्पर्श अनुभवायचा. यालाच सजगता किंवा माइंडफुलनेस म्हणतात.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण प्रत्यक्षात करायला गेलं की मन लगेच दुसरीकडे जातं, विचारांकडे ओढ घेतं. त्याला वर्तमानात कसं ठेवायचं? ते अवघड वाटू शकतं.
हो, बरोबर आहे. म्हणूनच दुसरा उपाय खूप महत्वाचा ठरतो. तो म्हणजे नियमित श्वसन आणि ध्यान साधना.
लेखक म्हणतात की आपला श्वास हा वर्तमानाचा अँकर आहे, म्हणजे नांगर आहे. विचार कुठेही भरकटले तरी श्वास तर वर्तमानातच चालू असतो.
हो, हे खरंय.
म्हणून रोज काही मिनिटं शांत बसायचं आणि फक्त आपल्या नैसर्गिक श्वासावर लक्ष द्यायचं. श्वास कसा येतोय, कसा जातोय, पोट कसं वर खाली होतंय, फक्त बघायचं साक्षीभावाने.
म्हणजे हे एक प्रकारचं मेडिटेशनच झालं.
हो, ध्यानधारणेचंच एक सोपं रूप. आणि लेखक एक विशिष्ट पद्धत पण सांगतात जी अतिविचारासाठी खूप चांगली आहे. शांत बसायचं, डोळे मिटायचे आणि मनातल्या मनात प्रत्येक आत येणाऱ्या श्वासाबरोबर म्हणायचं, शांती आत येत आहे. आणि प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर म्हणायचं, चिंता बाहेर जात आहे.
अच्छा.
ही कल्पना करत श्वसन चालू ठेवायचं. याने काय होतं, हळूहळू विचारांचा गोंधळ कमी होतो, चिंता कमी होते आणि मनाला शांत वाटायला लागतं. सुरुवातीला मन भटकलं तरी चालेल, त्याला परत हळूच श्वासावर आणायचं. सरावाने हे जमतं.
हा उपाय नक्कीच करून बघायला हवा. सोप्पा वाटतोय आणि कधीही करता येण्यासारखा आहे. तिसरा उपाय मला खूप इंटरेस्टिंग वाटला, विचारांना लिहून काढणे. म्हणजे डोक्यात जे वादळ आहे ते कागदावर आणलं की फरक पडतो असं लेखक म्हणतात. हे कसं होतं?
याला लेखक विचार विरेचन किंवा थॉट डम्पिंग म्हणतात. हे खरंच खूप प्रभावी आहे. जेव्हा आपण मनात घोळणारे ते अस्पष्ट, गोंधळणारे विचार कागदावर लिहितो ना, तेव्हा दोन गोष्टी होतात. एक म्हणजे त्या विचारांना एक मूर्त स्वरूप मिळतं. ते फक्त डोक्यात फिरणारे अदृश्य राक्षस राहत नाहीत.
हम्म.
दुसरं म्हणजे लिहिताना अनेकदा त्या विचारांमधला अतिशयोक्तीपणा किंवा अतार्किक बाजू आपल्या लक्षात येते. आपण ज्याला खूप मोठं संकट समजत होतो ते लिहून काढल्यावर कदाचित तेवढं गंभीर वाटत नाही. याने विचारांची भावनिक तीव्रता कमी होते, त्यांची पकड सैल होते आणि मनावरचं ओझं हलकं होतं. जणू काही मनातला कचरा बाहेर काढल्यासारखं.
हे खरंच प्रभावी वाटतंय. विचारांना सामोरं जाण्याचा हा एक चांगला मार्ग दिसतोय. यानंतर लेखक काय सांगतात? कोणता उपाय आहे?
पुढचा उपाय आहे जाणीवपूर्वक सकारात्मक विचारांची सवय लावणं. लेखक म्हणतात की अतिविचार करणाऱ्यांच्या विचारांमध्ये एक नकारात्मक पॅटर्न तयार झालेला असतो. ते आपोआप वाईट शक्यता, अडचणी, स्वतःच्या कमतरता यांचाच विचार करतात.
हो.
हे माझ्याने होणार नाही, सगळं माझ्याच बाबतीत असं होतं, लोक हसतील, असे विचार सतत येतात. ह्या नकारात्मक स्वयंसूचना म्हणजे नेगेटिव्ह सेल्फ टॉक बदलायला हव्यात.
पण हे कसे करायचं? विचार तर आपोआप येतात ना?
बरोबर, विचार आपोआप येतात, पण त्यांना किती महत्त्व द्यायचं, कोणत्या विचाराला वाढवू द्यायचं हे आपल्या हातात असतं, असं लेखक म्हणतात. यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. जेव्हा नकारात्मक विचार येईल तेव्हा त्याला तिथेच थांबवायचं, त्याला चॅलेंज करायचं आणि त्याच्या जागी एक अधिक संतुलित किंवा सकारात्मक विचार ठेवायचा.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, हे माझ्याकडून होणार नाही हा विचार आला तर त्याऐवजी म्हणायचं, हे अवघड आहे पण मी प्रयत्न करू शकेन, किंवा यातून काय शिकायला मिळेल. माझ्यासमोर मोठी अडचण आहे ऐवजी माझ्यासमोर एक आव्हान आहे आणि ते मी स्वीकारायला हवं, असा दृष्टिकोन ठेवायचा. लेखक म्हणतात की सुरुवातीला हे जरा कृत्रिम वाटेल, पण सरावाने आपल्या मेंदूला नवीन सकारात्मक विचार करायची सवय लागते. याला ते मानसिक पुनर्प्रोग्रॅमिंग म्हणतात.
म्हणजे आपण आपल्या विचारांचे ड्रायव्हर बनू शकतो, हा खूपच आशादायक विचार आहे. आणि शेवटचा उपाय कोणता सांगितलाय?
शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा उपाय म्हणजे क्रियाशील राहणे. इंग्रजीत म्हणतात ना, "An idle mind is the devil's workshop."
हो, रिकामा मन.
अगदी. जेव्हा मन रिकामं असतं तेव्हा ते सहज भूतकाळात किंवा भविष्यात भरकटतं आणि नकारात्मक विचारांचं घर बनतं. पण जर आपण मनाला कोणत्यातरी चांगल्या कामात गुंतवलं तर त्याला नकारात्मक विचारांसाठी वेळच मिळत नाही.
म्हणजे स्वतःला कामात बिझी ठेवणं.
हो, पण केवळ कोणतंही काम नाही, तर असं काम निवडणं ज्यात आपल्याला आनंद मिळतो आणि आपलं मन रमून जातं. लेखक विशेषतः सर्जनशील म्हणजे क्रिएटिव्ह कामांवर भर देतात. चित्र काढणं, संगीत ऐकणं किंवा वाजवणं, काहीतरी लिहिणं, बागकाम, हस्तकला.
हम्म.
या कामांमध्ये आपलं लक्ष पूर्णपणे त्या क्रियेवर असतं आणि विचारांची गर्दी आपोआप कमी होते. याशिवाय शारीरिक हालचाल पण खूप मदत करते. नियमित व्यायाम, योगा, चालणं, धावणं, अगदी घरातली साफसफाई करणं किंवा आवडीचं पुस्तक वाचणं, मित्रांशी बोलणं, कोणतीही क्रिया जी आपलं लक्ष विचारांवरून दुसरीकडे नेते, सकारात्मक अनुभवांवर आणते, ती अतिविचारावर मात करायला मदत करते. लेखक म्हणतात की क्रियाशीलता हे अतिविचारावरचं एक नैसर्गिक आणि उत्तम औषध आहे.
खरंच, हे सगळे उपाय ऐकल्यावर असं वाटतंय की अतिविचाराच्या समस्येवर मात करणं शक्य आहे, आपल्या आवाक्यात आहे, फक्त योग्य दिशा आणि सातत्यपूर्ण प्रयत्न हवेत. तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारावर अतिविचाराचं स्वरूप पाहिलं, त्याची कारणं समजून घेतली, त्याचे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर काय गंभीर परिणाम होतात ते पाहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी सुचवलेले व्यावहारिक आणि प्रभावी उपाय पण बघितले.
हो, आपण पाहिलं की अतिविचार म्हणजे फक्त जास्त विचार करणं नाही, तर ते नकारात्मक आणि निष्फळ विचारांचे एक चक्र आहे. यामागे भविष्याची भीती, आत्मविश्वासाचा अभाव, भूतकाळाचं ओझं, लोकांच्या मतांची चिंता अशी कारणं असू शकतात. आणि त्याचे परिणाम झोप न येण्यापासून ते निर्णय क्षमता कमी होण्यापर्यंत आणि चिंता, डिप्रेशनसारख्या गंभीर समस्यांपर्यंत जाऊ शकतात.
पण त्याचबरोबर आपण हेही पाहिलं की वर्तमानात जगायचा सराव करणं, श्वासावर आणि ध्यानातून मनाला शांत करणं, विचारांना लिहून त्यांचं ओझं कमी करणं, जाणीवपूर्वक सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आणि क्रियाशील राहून मनाला विधायक कामात गुंतवणं हे मार्ग आपल्याला या चक्रातून बाहेर काढू शकतात.
यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विचार आपण पूर्णपणे थांबवू शकत नाही.
कारण विचार करणं हे मनाचं कामच आहे, पण त्या विचारांच्या प्रवाहाचं नियंत्रण करणं, त्यांचं व्यवस्थापन करणं हे नक्की शिकता येतं. जसं आपण ट्रॅफिक कंट्रोल करतो, तसं आपल्या मनातल्या विचारांच्या ट्रॅफिकला पण योग्य दिशा देता येते. विचारांवर नियंत्रण मिळवणं म्हणजे आपल्या मनावर नियंत्रण मिळवणं.
आणि लेखक म्हणतायत त्याप्रमाणे जेव्हा आपण आपल्या मनावर, आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवतो, तेव्हाच खरी आत्मिक शांतता मिळते. त्यांचं एक वाक्य पुन्हा आठवतंय, विचारांवर आपण राज्य केलं की ते आपल्याला त्रास देणं थांबवतात.
हेच खरंय. आपण आपल्या विचारांचे गुलाम व्हायचे की स्वामी, ही निवड आपली आहे. विद्यानंद यांनी दिलेले हे उपाय म्हणजे विचारांचे स्वामी बनण्याच्या दिशेने टाकलेली महत्वाची पावले आहेत. सरावाने हे नक्कीच शक्य आहे.
अगदी. तर आजच्या चर्चेतून मिळालेल्या ह्या सगळ्या माहितीवर विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जातो. आपल्या आयुष्यात जर डोकावून पाहिलं तर आपल्या अतिविचारांचं मूळ कारण काय असू शकतं? आणि आज जे उपाय आपण बघितले त्यातला कोणता एक छोटासा उपाय आपण लगेच करायला सुरुवात करू शकतो, याचा विचार नक्की करा.